नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील आणखी एक प्रभावी आणि अर्थपूर्ण श्लोक, श्लोक क्रमांक अठरा याचा अभ्यास करणार आहोत. मागील श्लोकात आपण पाहिले की काशीराज, शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट आणि सात्यकी यांनी आरवून रणभूमी भारावून टाकली. आता श्लोक अठरामध्ये पांडवांच्या बाजूने असलेल्या अजूनही काही महान योद्ध्यांचा उल्लेख येतो. संस्कृत श्लोक. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपती सौभद्रश्च महाबाहु शंखान दध्मु पृथक पृथक. या श्लोकाचा अर्थ म्हणजे राजा द्रुपद, द्रौपदीचे पाच पुत्र द्रौपदेय आणि सर्व पृथ्वीवर राज्य करणारे राजे तसेच महाबाहू अभिमन्यू या सर्वांनीही आपापले शंख स्वतंत्रपणे प्रचंड जोराने फुंकले. आता द्रुपद म्हणजे प्रतिष्ठा, अहम आणि नात्यांचा बदल. द्रुपद हा पांडवांचा सासरा, द्रौपदीचा पिता, धृष्टद्युम्न आणि शिखंडी यांचाही तो पिता. द्रुपदाची कथा आपल्याला सांगते की कधीकधी जीवनात अहंकारामुळे नात्यांमध्ये तुटणं येतं, पण काळ बदलला की तेच लोक पुन्हा आपल्या बाजूने उभे राहतात. द्रुपदाचा शंखनाद एक संदेश देतो की जीवनात वैमनस्य असले तरी धर्मासाठी योग्य वेळी योग्य बाजू घेणे यालाच विवेक म्हणतात. द्रौपदेय, द्रौपदीचे पाच पुत्र, हे पाचही कुमार महायोद्धे होते. द्रौपदीचे पुत्र असल्यामुळे त्यांना द्रौपदेय असे म्हटले गेले. पण त्यांच्यातून झळकते एक गोष्ट, त्यांची आई द्रौपदीवर झालेला अन्याय. त्यांचा शंखनाद म्हणजे न्यायासाठी उभं राहण्याची हाक. द्रौपदेयांची उपस्थिती आपल्याला सांगते की जेव्हा कोणावर अन्याय होतो ते फक्त त्या व्यक्तीची समस्या नसते, त्याचा परिणाम संपूर्ण पिढीवर होतो. सर्वशः पृथ्वीपतयः म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरील राजे. या शब्दात एक मोठा अर्थ दडलेला आहे. पांडवांकडे फक्त नातेवाईक किंवा मोजके मित्र नव्हते, तर संपूर्ण भारतातील अनेक राजे, सरदार, योद्धे त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या धर्मासाठी उभे होते. याचा अर्थ म्हणजे खरेपणा, धर्म, न्याय यांची साथ लोक स्वतःहून देतात. धर्माशी जोडलेल्या व्यक्तींच्या पाठीशी संपूर्ण जग उभे राहते.
अभिमन्यू महाबाहू, तेजस्वी आणि अद्वितीय वीर. श्लोकात विशेषत्वाने नमूद केले आहे, महाबाहू म्हणजे दीर्घबाहू, शक्तिशाली, धैर्यवान. अभिमन्यू म्हणजे तरुणाईचं प्रतीक, धाडस, शौर्य, बुद्धी आणि निडरता यांचं मूर्तिमंत रूप. त्याचा शंखनाद सांगतो की वय यश ठरवत नाही, धैर्य ठरवतं. ध्येयासाठी उभं राहणाऱ्यांना संपूर्ण विश्व समर्थन करत असतं. या श्लोकाचा आजच्या जीवनात काय अर्थ आहे ते पाहूया. हा श्लोक सांगतो की तुमच्याकडे मोठी फौज असण्यापेक्षा तुमच्यासोबत योग्य गुण असलेले लोक असणे जास्त महत्त्वाचे आहे. या श्लोकात आपल्याला दिसते की प्रतिष्ठा ही द्रुपदाकडे, न्यायासाठीची लढाई द्रौपदेय, सामाजिक पाठिंबा पृथ्वीपतय, तरुणाईची ऊर्जा अभिमन्यू. ही चार शक्ती आपल्या जीवनातही आवश्यक आहेत. आत्मसन्मान, न्यायासाठी उभं राहणारा स्वभाव, सभोवतालचं योग्य समर्थन, आत्मविश्वास, तरुणाईची जिद्द या गुणांनी सज्ज असलात तर कोणतंही रणांगण जिंकता येतं. हा श्लोक आपल्याला शिकवतो की जेव्हा तुमचं ध्येय योग्य अस असतं तेव्हा तुम्हाला मदत करण्यासाठी संपूर्ण विश्व आपोआप एकत्र येतं. एवढ्या सुंदर भावार्थासह श्लोक अठरा आपल्या मनात स्थिर करूया आणि पुढे जाण्यासाठी या गुणांची ऊर्जाही आपल्या जीवनात आणूया. धन्यवाद.